रूपमती दमयंती आपल्या सख्यांबरोबर उपवनात फिरत होती. एक अनामिक हुरहुर तिच्या मनात होती. तिच्या सख्या तिची थट्टा करीत होत्या. भल्लिके, काही दिवस मी बघते आहे, दमयंतीचे कशातच लक्ष लागत नाही. काय झाले असेल ग तिला? अगं वल्लरी, या वयात आणि या ऋतूमध्ये आणखी काय होणार? या उपवनात मदनाचा संचार असतो. त्याचा एखादा पुष्पशर आपल्या सखीला वेधून गेला असणार. होय ग, कालच मी ऐकले की महाराज भीमसेन दमयंतीच्या स्वयंवराचा विचार करताहेत म्हणून. हो का? काय मजा येईल नाही? सगळ्या भारतवर्षातून राजे महाराजे राजकुमार येतील. सगळी नगरी उजळून निघेल. आणि मग सभामंडपात दमयंती वरमाला घेऊन उभी राहील. प्रत्येकाला आशा वाटेल की ही माळ आपल्याच गळ्यात पडणार. पण तो भाग्यवान एकच असेल. कोण असेल ग तो? मला काय माहीत, पण जो असेल तो खरा भाग्यवान. आपली सखी ज्याला मिळेल तो देवेंद्रापेक्षा श्रेष्ठ असणार. सख्यांची थट्टा ऐकून दमयंतीला हसू आले. कृतक कोपाने तिने त्यांना हाकलून दिले आणि ती एकटीच उपवनात फिरत राहिली. थोड्या वेळाने ती पुष्करिणीच्या काठावर विसावली. नकळतच तिच्या मनात एक राजबिंडा पुरुष साकारायला लागला. त्याचवेळी आपले विशाल पंख आवरत सुवर्णहंसाची एक जोडी पुष्करिणीच्या पाण्यावर विसावली. मुग्ध होऊन दमयंती त्यांच्याकडे पाहत राहिली. मनुष्यवाणीने हंस म्हणाला, राजकुमारी दमयंती, तुझा विजय असो. निषध देशाचा राजकुमार नल तुझ्या ध्यासाने वेडा झालेला आहे. त्याने तुला कधीच पाहिलेले नाही, पण त्याच्या कुंचल्यातून तुझे चित्र उतरले. त्या चित्राकडे तो रात्रंदिवस पाहत राहतो. पक्षीराज, कोण हा नल? तो कसा दिसतो? सुवर्णहंसाने नलाचे वर्णन केले. तो दमयंतीच्या मनचक्षूसमोर साकारला. भल्लिकेकडून साहित्य मागवून तिने त्याचे चित्र रेखाटले. चित्र पाहून सुवर्णहंस म्हणाला, दमयंती, हाच तो नैषध नल. तुमची जोडी अगदी रतिमदनासारखी दिसेल. भान हरपून दमयंती नलाच्या चित्राकडे पाहत राहिली. भल्लिका जवळ आली. देवी, हा कोण? हा तर कुणी गंधर्व किंवा देव दिसतो आहे. असे रूप, असा देखणेपणा कुणा मनुष्यात तर दिसणारच नाही. भल्लिके, हा निषध राजाचा युवराज नल आहे. हाच माझा पती. मी याला मनाने वरले आहे.